नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी- स्कॉलरशिप विषय मराठीमधील वाक्प्रचार या घटकावर आधारित काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरांचा सराव करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, वाक्प्रचार हा शब्दशः सरळ असलेल्या अर्थापेक्षा एक वेगळाच अर्थ प्राप्त झालेला शब्दसमूह असतो. उदाहरणार्थ, शोभाताईंनी त्यांच्या कौस्तुभला डोक्यावर बसवून ठेवल्यामुळे दिवसेंदिवस तो अधिकच हट्टी होत चालला आहे. वरील वाक्यातील डोक्यावर बसवून ठेवणे याचा अर्थ डोक्यावर बसवणे असा शब्दशः किंवा सरळ अर्थ न होता शेफारून ठेवणे, लायकीपेक्षा अधिक महत्त्व देणे असा होतो. भाषेच्या विकासामध्ये आपल्या शरीरातील अवयवांशी संबंधित बरेच वाक्प्रचार रचले गेले आहेत. त्याचप्रमाणे माणसांनी आपल्या परिसरातील इतर वस्तूंपासून सुद्धा काही वाक्प्रचार तयार केले आहेत. तर यावर आधारित काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरांचा सराव करूया. प्रश्न पहिला, सूचना अशी आहे, पुढील प्रत्येक वाक्प्रचाराचा योग्य अर्थाचा पर्याय क्रमांक निवडा. प्रश्न पहिला, पाणी जोखणे. पर्याय 1, पराभव करणे. 2, द्वेष करणे. 3, एखाद्याची कार्यशक्ती आजमावणे. 4, दुसऱ्यावर सत्ता गाजवणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 3, एखाद्याची कार्यशक्ती आजमावणे. प्रश्न 2, हेळसांड करणे. पर्याय 1, दुर्लक्ष करणे. 2, सांडासांड करणे. 3, मत्सर करणे. 4, द्वेष करणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 1, दुर्लक्ष करणे. प्रश्न 3, गाऱ्हाणे ऐकणे. पर्याय 1, भाषण ऐकणे. पर्याय 2, अतिशय दुःख वाटणे. 3, कानाने ऐकणे. 4, तक्रार ऐकणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4, तक्रार ऐकणे. प्रश्न चौथा, उत्तेजन देणे. पर्याय 1, आनंद देणे. 2, प्रोत्साहन देणे. 3, धीर देणे. 4, मदत करणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 2, प्रोत्साहन देणे.
प्रश्न 5, हुरूप येणे. पर्याय 1, अवसान येणे. 2, मोठे संकट येणे. 3, खूप राग येणे. 4, गर्व होणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 1, अवसान येणे. प्रश्न 6, खडे चारणे. पर्याय 1, दुसऱ्याला दोष देणे. 2, कामात विघ्न आणणे. 3, भांडण उकरून काढणे. 4, पराभव करणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4, पराभव करणे. प्रश्न 2, सूचना अशी आहे, पुढील अर्थ होणाऱ्या योग्य वाक्प्रचाराचा पर्याय क्रमांक निवडा. प्रश्न 1, तल्लीन होणे. पर्याय 1, भान हरपणे. 2, आडवे होणे. 3, शोभा होणे. 4, चीज होणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 1, भान हरपणे. प्रश्न 2, विश्वासघात करणे. पर्याय 1, तोंडघशी पडणे. 2, तोंड फिरवणे. 3, तोंडसुख घेणे. 4, तोंडघशी पाडणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4, तोंडघशी पाडणे. प्रश्न 3, नामानिराळा होणे. पर्याय 1, हात टेकणे. 2, हात झटकणे. 3, हात आखडणे. 4, हातावर तुरी देणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 2, हात झटकणे. प्रश्न 4, समाधान वाटणे. पर्याय 1, प्राणापेक्षा जपणे. 2, अभय देणे. 3, बाजी मारणे. 4, हायसे वाटणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4, हायसे वाटणे. प्रश्न 5, भीतीपोटी तोंडाला फेस येणे. पर्याय 1, जीव भांड्यात पडणे. 2, डाळ न शिजणे. 3, झेंडू फुटणे. 4, बुचकळ्यात पडणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 3, झेंडू फुटणे. प्रश्न 6, मदत करणे. पर्याय 1, हात मिळवणे. 2, हात देणे. 3, हात दाखवणे. 4, हातावर तुरी देणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 2, हात देणे. प्रश्न 3, सूचना अशी आहे, पुढील प्रत्येक वाक्यात दिलेल्या पर्यायांपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा योग्य वापर करता येईल त्याचा पर्याय क्रमांक निवडा. प्रश्न 1, डोंगर दऱ्यांनी वेढलेल्या पाड्यात गेल्यावर तेथील परिस्थितीची मला. पर्याय 1, गची बाधा होणे. 2, मागावर असणे. 3, धडकी भरणे. 4, प्रचिती येणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4, प्रचिती येणे. प्रश्न 2, कोपऱ्यात पडलेल्या लाडूंवर सर्व मुंग्यांनी. पर्याय 1, हल्ला करणे. 2, ताव मारणे. 3, ताव काढणे. 4, मार्गक्रमण करणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 2, ताव मारणे. प्रश्न 3, कबड्डीच्या अंतिम सामन्यात अनुप कुमारने उत्तम कामगिरी केल्याने त्याला सर्व प्रेक्षकांची 1, तारांबळ उडणे. 2, स्तुती करणे. 3, वाहवा मिळवणे. 4, मान उंचावणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 3, वाहवा मिळवणे. प्रश्न 4, T20च्या रोमहर्षक सामन्यातील शेवटचे चषक पाहताना प्रेक्षकांची. पर्याय 1, उत्कंठा शिगेला पोचणे. 2, डोळे निवणे. 3, दातखिळी बसणे. 4, विचलित होणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 1, उत्कंठा शिगेला पोचणे. प्रश्न 5, साखर कारखान्याच्या गलित हंगामाचा आज. पर्याय 1, गळ घालणे. 2, निर्देश करणे. 3, श्री गणेशा करणे. 4, लौकिक मिळवणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 3, श्री गणेशा करणे. प्रश्न 6, अचानक आलेल्या टोळधाडीने पिकांचा. 1, श्री गणेशा करणे. 2, निगराणी करणे. 3, बंदोबस्त करणे. 4, फन्ना उडवणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4, फन्ना उडवणे. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न 2018च्या परीक्षेला विचारला गेला होता. अतिशय महत्त्वाचा असा आहे.
प्रश्न 4, सूचना अशी आहे. पुढील प्रत्येक प्रश्नातील पर्यायांत वाक्प्रचार व अर्थ दिला असून त्यातील चुकीच्या जोडीचा पर्याय क्रमांक निवडा. प्रश्न 1, पर्याय 1, सय येणे, आठवण येणे. 2, तोंड देणे, प्रतिकार करणे. 3, हेवा करणे, स्तुती करणे. 4, तोंड दाबणे, लाच वगैरे देऊन गप्प बसवणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 3, हेवा करणे, स्तुती करणे. प्रश्न 2, पर्याय 1, कानामध्ये वारे भरणे, गर्व होणे. 2, आभाळाची कुऱ्हाड पडणे, संकट येणे. पर्याय 3, दवंडी पिटणे, जाहीर निमंत्रण सर्वांना सांगणे. 4, कानाशी लागणे, चहाड्या करणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 1, कानामध्ये वारे भरणे, गर्व होणे. प्रश्न 3, पर्याय 1, जोखला जाणे, तुलना करणे. 2, निरुत्तर होणे, उत्तर सुचणे. 3, व्याकुळ होणे, कासावीस होणे. 4, तोंडात बोट घालणे, नवल करणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 2, निरुत्तर होणे, उत्तर सुचणे. प्रश्न 4, पर्याय 1, हाणून पाडणे, निष्फळ होणे. 2, माग काढणे, शोध घेणे. 3, दाह होणे, आग होणे. 4, चंग बांधणे, हट्ट करणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4, चंग बांधणे, हट्ट करणे. प्रश्न 5, पर्याय 1, डोळ्यांत खुपणे, सहन न होणे. 2, धूळ चारणे, पराभव करणे. 3, दात धरणे, वैर बाळगणे. 4, आर्जव करणे, अर्ज देणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4, आर्जव करणे, अर्ज देणे. प्रश्न 6, पर्याय 1, रुंजी घालणे, भोवती फिरणे. 2, कोसळणे, जोरात पडणे. 3, झेंडू फुटणे, झेंडूला फुले येणे. 4, धूम ठोकणे, पळून जाणे.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 3 झेंडू फुटणे, झेंडूला फुले येणे. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न 2017च्या परीक्षेला विचारला गेला होता. प्रश्न 5, सूचना अशी आहे, पुढील प्रत्येक वाक्प्रचारातील रंगीत शब्दाचा ज्या अर्थाने वापर केला आहे तो अर्थ ओळखून त्याचा पर्याय क्रमांक निवडा. प्रश्न पहिला, नाकाला मिरच्या झोंबणे. पर्याय 1 त्रास, 2 राग, 3 मत्सर, 4 द्वेष.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 2 राग. प्रश्न 2, डोळ्यांत प्राण आणणे. पर्याय 1 आतुर, 2 जीव, 3 प्रेम, 4 मन.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 1 आतुर. प्रश्न तिसरा, जीवाचे रान करणे. पर्याय 1 चैन, 2 दिमाख, 3 मुक्त, 4 कष्ट.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4 कष्ट. प्रश्न चौथा, लक्ष्मीचा वरदहस्त असणे. पर्याय 1 श्रीमंती, 2 लक्ष, 3 वरदान, 4 गरिबी.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 1 श्रीमंती. प्रश्न 5, मिशीवर ताव मारणे. पर्याय 1 चतुराई, 2 नवलाई, 3 बढाई, 4 धिटाई.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 3 बढाई. प्रश्न सहावा, सूचना अशी आहे, पुढील प्रत्येक वाक्प्रचार पूर्ण करण्यासाठी योग्य शब्दाचा पर्याय क्रमांक निवडा. प्रश्न पहिला, हाडाची डॅश डॅश करणे. 1 लाकडे, 2 पाने, 3 कांडे, 4 फुले.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 3 काडे. प्रश्न दुसरा, लष्कराच्या डॅश डॅश भाजणे. 1 पोळ्या, 2 भाकऱ्या, 3 जखमा, 4 पाठ.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 2, भाकऱ्या. प्रश्न तिसरा, हात डॅश डॅश करणे. 1 सुका, 2 स्वच्छ, 3 मांडे, 4 ओला.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4 ओला. प्रश्न चौथा, हातावर डॅश डॅश देणे. 1 पैसे, 2 तुरी, 3 डाळ, 4 टाळी.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 2 तुरी. प्रश्न पाचवा, डॅश डॅश उडवणे. 1 चेंडू, 2 पतंग, 3 गाडी, 4 फन्ना.
5, 4, 3, 2, 1.
पर्याय 4 फन्ना. बालमित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.